नमस्कार. कोजागिरी पौर्णिमेच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा. आज मी आपलं अडेनियमच्या सीडलिंगचं रिपोर्टिंग कशी करायची ते सांगणार आहे. मी बऱ्याच सीडलिंगची रिपोर्टिंग केलेली आहे, पण पाहू शकता. आणि याशिवाय आणखी हे हे अगदी एक एक वर्षाचं, एक ते सव्वा वर्षाचे प्लॅन्ट आहेत माझे अडेनियमचे. हेही रिपोर्टिंग करावं लागतात आता, कारण हे या प्रकारे क्रॅक गेल्या काही कुंड्या, काही हे आपलं कॅरी बॅग, आपल्या बॅगही खराब झालेली आहे. तर बऱ्याच झाडांची, अडेनियमच्या झाडांची मला रिपोर्टिंग करावं लागते. तसेच अडेनियमचे हे असे छान छान छोटे छोटे रोपे लाव लावण्यासाठी त्याची सॉईल चांगली या प्रकारे घेतल्या गेली पाहिजे, कारण अडेनियमच्या पॉट भरताना, सॉईलचं पॉट भरताना मातीचं प्रमाण खूप कमी घ्यावं लागते. त्याच्यात दहा टक्के आपलं कोकोपीट, नंतर जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के रिव्हर सँड घ्यायची आणि वीस वीस टक्के माती खूप होते. आपलं गार्डन सॉईल, आपल्या भागात जे माती असेल काळी किंवा कोणतीही, आपण ज्या भागात राहतो त्या भागात जी माती असेल ती माती घ्यायची लावण्यासाठी. आपलं पॉट भरताना किंवा आपण कॅरी बॅग आपल्या झाडं लावायच्या त्या काळ्या कलरच्या पिशव्या असतात प्लॅन्टेशनच्या बॅग, ते भरताना त्याच्यात मातीचं प्रमाण कमी आणि असे दगडगोटे, आपले थर्माकोलचे तुकडेही चालतात आणि असे मोठे मोठे असे दगडं आणि रेतीचं प्रमाण जास्त पाहिजे. माती शक्यतोवर कमीच घ्यायची, कारण ही माती जी असते ना काळी वगैरे आपल्या भागात जी माती असेल ती ही पाणी पाण्याचं प्रमाण धरून ठेवते. पाणी टाकल्यावर पान ध पाणी धरून ठेवलं मातीने, पाणी धरून ठेवल्यास म्हणजे ओव्हर वॉटरिंग केली किंवा आपण नेहमी रोज जे झाडाला पाणी टाकतो त्याच्यामुळे हे अडेनियमच्या झाडाला जरा पाणी कमी प्रमाणात पाहिजे, नाही तर मातीने प्रा पाणी असं धरून ठेवल्यास आपलं रूट रॉट होऊ शकते. अडेनियमचे रोपं झाडं खराब होतात अडेनियमचे. तर शक्यतोवर याला कमीच पाणी पाहिजे असते. त्यासाठी चांगली वेल ड्रेन माती बनवण्यासाठी रेतीचं प्रमाण जास्त घ्यावं लागते. या प्रकारे याच्यात अशी जाडसर रेती घ्यायची, रिव्हर सँड, आणि त्याच्यात अशी ही काळी माती वगैरे थोडी भुरकट माती असलीच चालते, ही घ्यायची. आणि आपलं फंगीसाईड पावडर टाकायचं याच्यात एक चमच्याभर. आपल्याजवळ पावडर नसल्यास आपण हळदही टाकू शकतो. आपण किचनमध्ये जी हळद वापरतो ती हळद वापरायची याच्यात. आणि आपल्याजवळ हळद किंवा आपण या प्रकारे गुढी अशी वापरू शकतो. थोडीशी माती मातीमध्ये असं चांगल्या प्रकारे थोडीशी दोन तीन चमचे लाकडाची राख वापरायची याच्यात. असे राख, माती, थोडंसं टेन पर्सेंट आपलं कोकोपीट असल्यास तेही टाकलं चालते. कोकोपीट नसलं आपल्याजवळ तर हां, रेतीचं प्रमाण जास्त घ्यायचं आणि मातीचं प्रमाण कमी घ्यायचं. या प्र प्रकारे चांगली माती मिक्स करून पॉट भरायचा आणि त्याच्यात आपण हे रोपं लावू शकतो. या प्रकारे अशी माती भरली की आपण हे असं रोप हे असं हे करून थोडंसं एका ह्याच्यात, आता हे लहान रोपं आहे तर आपण दोन दोनही एका पॉटमध्ये लावू शकतो. आणि थोडंसं हे असं कापून टाकायचं रो मुळं खालची. या प्रकारे हे सापचं संगी फंगीसाईड पावडर आहे माझ्याजवळ. या पावडरमध्ये असं हे याचे मुळं हे करून किंवा पाणी करू शकतो आपण. थोडं पाणी करायचं आणि <clears throat> पाण्यामध्ये हे असं बुडवून असं आपण याच्यात लावू शकतो. हे या प्रकारे याला असं लावायचं हे. या प्रकारे मी आता कॅरी आपल्या छोट्या छोट्या दुधाच्या पॉलिथिन बॅग आहेत माझ्याजवळ, त्याच्याजवळ तसंच जेवढ्या कुंड्या आहेत तेवढ्या कुंड्यांमध्ये या प्रकारे मी हे सगळे रोपं लावणार आहे. हे लोक याचे अडेनियमचे रोपं हे मी मे महिन्यात बी टाकलं होतं अडेनियमचं आणि त्याच्या जवळजवळ हे मे महिन्यापासून लावलेले आहेत. तर या प्रकारे याचे रोपं तयार झालेली आहेत. हे मी फक्त रेतीमध्ये लावले होते. रिव्हर सँडमध्ये हे चांगल्या प्रकारे उगवतात. आणि थोडंसं याच्यात मी आपलं घरीच नारळाचं शेंड्यांपासून कोकोपीट तयार केलं होतं, ते टाकलं होतं थोडंसं. या प्रकारे असे भरपूर झाले, भरपूर रोपं तयार झालेली आहे माझ्याजवळ. आणि या रोपांना सहा महिन्यांनी फुलं येतात. थोडे मोठे झाले हे की छान सहा महिन्यांनी फुलं यायला लागतात. आणखी सहा महिन्यांनी फुलं येतील याला. या प्रकारे एका कुंडीत आपण दोन दोनही रोपं लावू शकतो. सध्या ते रोपं लहान आहेत त्यामुळे. आणखी सहा महिन्याने मग हे रोपं थोडे मोठं झाल्यावर परत मग डबल आपण दुसऱ्या कुंडीत टाकू शकतो. डबल सेपरेट लावू शकतो आपण हे. या प्रकारे हे लावल्यावर याला असं पाणी द्यायचं थोडं थोडं आणि एक दोन दिवस सावली असलेल्या जागेवर ठेवायचं. म्हणजे आता सध्या ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळे दुपारच्या वेळेस ऊन उन्हात न ठेवता स सावली अशा जागेवर ठेवायचं आणि याची वाढ चांगली झाली दोन एक एखादा महिना हे सावलीत ठेवल्यानंतर मग अगदी दिवसभरच्या उन्हातही हे रोपं राहिले तर काहीच होत नाही याला. याची वाढ चांगल्या प्रकारे होते आणि आणखी सहा महिन्यांनी याला फुलं यायला लागतात. या प्रकारे पॉलिथिनमध्ये मी आता हे सगळे रोपं लावणार आहे. प्लीज, आज कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा. कृपया व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.